न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shivsena Uddhav Balasaheb Thackeray गटाचे माजी तालुका प्रमुख दादासाहेब कोकणे, उपतालुका प्रमुख प्रदीप वाघ, शरद भणगे, पप्पू महाराज गायकवाड, शेतकरी सेनेचे उपजिल्हा प्रमुख कैलास भणगे, उंदीरगाव गटप्रमुख पांडुरंग व्यवहारे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी shirdi लोकसभेचे खासदार सदाशिव लोखंडे यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला आहे.
जय महाराष्ट्र. आज आम्ही शिवसेनेचे पदाधिकारी मुंबई ठाणे येथे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या निवासस्थानी आम्ही शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहोत. आमचे माजी तालुका प्रमुख श्री दादासाहेब कोकणे पाटील, उपतालुका प्रमुख प्रदीप वाघ, शरद भनगे, पप्पू महाराज गायकवाड, शेतकरी सेनेचे उपजिल्हा प्रमुख कैलासराव भनगे आणि पांडुरंग यावारे यांनी सर्वांनी मिळून आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला जय महाराष्ट्र करत आम्ही शिवसेनेमध्ये म्हणजे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री शिंदे साहेब यांच्या संगे जाण्याचा निर्णय घेतला व आम्ही हा निर्णय खासदार सदाशिव लोखंडे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये घेतला आहे आणि भविष्यात आम्ही खासदार सदाशिव लोखंडे साहेब यांना तिसऱ्यांदा लोकसभेमध्ये पाठवण्यासाठी प्रयत्न क-, प्रयत्न करून त्यांना तिसऱ्यांदा विधान लोकसभेमध्ये आम्ही पाठवणारच आहे. इथून पुढे आम्ही शिंदे साहेबांचे मनापासून आणि तळागाळापर्यंत जाऊन शिवसेनेचा प्रचार करणार आहोत. आता इथून पुढे आम्ही खासदार लोखंडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करणार आहे. आमची टीम तालुका माजी तालुका प्रमुख दादासाहेब कोकणे पाटील असतील, शरद भनगे असतील, कैलास भनगे असतील, पप्पू महाराज गायकवाड असतील, मी स्वतः प्रदीप वाघ असेल, आम्ही आजपासून उद्यापासून लगेच कामाला सुरुवात करून लोखंडे साहेबांसाठी आम्ही गावोगाव फिरणार आहोत. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी असंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. न्यूज सुपर वन साठी दीपक कदम, shrirampur.